कोरेगाव भीमा एक भळभळती जखम. कोरेगाव भीमा हा देशाच्याच नव्हे तर जगाच्या पटलावर आला आहे तोच मुळी कोरेगाव भीमा येथे झालेल्या 1 जानेवारी 2018च्या दंगलीमुळे. हे दुर्दैवच म्हणावे लागेल. हे सर्व घडवून आणले गेले यात शंकाच नाही. यामागे वेगवेगळ्या राष्ट्रविघातक शक्तींचे हितसंबंध आहेतच, ते नक्की कोण त्याचा तपास सुरू आहे. अर्बन नक्षलवादी म्हणजेच शहरी नक्षलवादी यामागे असावेत असा पोलिसांचाही कयास आहे. कारण वेगवेगळे हितसंबंध असणाऱ्या राष्ट्रविघातक शक्तींनी बंदी घातलेल्या सीपीआय माओवादी गटाच्या कबीर कला मंचने एल्गार परिषदेचे 31 डिसेंबर 2017 रोजी शनिवारवाडा येथे केलेले आयोजन, वाटण्यात आलेली पत्रके व देशभरातील नक्षलवादी वक्त्यांची भडकाऊ भाषणं आणि दिशाभूल करण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांवर दाखल करण्यात आलेल्या तक्रारी हे एक जाणीवपूर्वक रचण्यात आलेल्या षडयंत्राचा भाग असल्याचे धागेदोरे भारतभरातील शहरी नक्षलवाद्यापर्यंत पोहोचलेले आहेत, हे पोलीस तपासातून निष्पन्न होत आहे. 1 जानेवारी 1818 या रोजी झालेल्या कोरेगाव भीमा येथील लढाईच्या 200व्या वर्षपूर्तीनिमित्त जयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी शौर्य दिनाचे आयोजन करून त्याच्या आडोशाने जातीजातीतील दरी वाढवण्याचा या राष्ट्रविघातक शक्तींचा प्रयत्न तर नव्हता ना, असे वाटण्यास भरपूर वाव आहे.